नमस्कार, मी मोनाली, स्वागत करते Monali's Foodcourtमध्ये. तर मस्त हिवाळा चालू आहे आणि हिरवीगार मस्त लुसलुशीत अशी Kandapat मार्केटमध्ये दिसते. तर आज आपण कांदापातीचा Zunka कसा बनवायचा ते बघतोय. याच्याबरोबर तांदळाची भाकरी देखील आहे. तर तांदळाच्या भाकरीची रेसिपी आपण ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, नाचणीच्या भाकरीची देखील केलेली आहे. सो त्या रेसिपी देखील नक्की बघा. पण हा Zunka ह्या भाकरीसोबत खूप जबरदस्त लागतो. कसं बनवायचं ते बघूया. चला तर मग आजच्या या रेसिपीकडे वळूया. तर इथे ही Kandapat आहे, तुम्ही बघू शकता मी मस्त चिरून घेतलेली आहे. तर काय करायचं, Kandapat व्यवस्थित धुवून घ्यायची आणि मग जेव्हा आपण चिरतो तेव्हा काय होतं की ती जी पात आहे ती सुरीला चिकटत राहते. म्हणून मग काय करायचं तर Kandapat कैचीने कट करून घ्यायची, म्हणजे मग ती पटापट कट होते आणि अजिबात चिकटत देखील नाही. त्याचबरोबर इथे मी कांदापातीसोबत जो कांदा होता तो देखील बारीक चिरून घेतलेला आहे. इथे साधारण चार चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे साधारण अर्धा चमचा मोहरी आणि मोहरी छान फुलू द्यायची आहे. मस्त फुलायला लागली आहे मोहरी. आता मोहरी छान तडतडायला लागली की याच्यामध्ये घालायचा अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग आहे आणि कढीपत्ता. तडका खूप छान बसला पाहिजे, म्हणजे झुणक्याला छान वास येतो. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. खूप जास्त कांदा घालायचा नाही, कारण कांदा पातीचा कांदा देखील आपण वापरणार आहोत. आता हा कांदा घातला की लगेचच आपल्याला Kandapat देखील घालायची आहे, म्हणजे तो कांदा देखील व्यवस्थित शिजेल. आता एक तीन ते चार मिनिटं हा कांदा आणि पात आपण फ्राय करून घेऊया. शक्यतो याच्यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर म्हणजे पात आहे ती काळी पडत जाते, म्हणून असं उघडं ठेवूनच आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. Kandapat तुम्ही बघू शकता थोडी मऊ पडायला लागली आहे. अजून एक दोन ते तीन मिनटं आपण अशी फ्राय करून घेऊया.
तर इथे कांदा आणि पात दोन्ही मी एक चार ते पाच मिनटं मस्त फ्राय करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती कमी झाली आहे. म्हणून मी अगोदर मीठ घातलं नव्हतं, कारण मग आपल्याला पात खूप दिसते आणि मग आपण मीठ घालतो तर मग ते खारट होऊ शकतं. तर आता आपण याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. Kandapat आणि बेसन किती घालणार आहोत त्या हिशोबात घालायचं, पाहिजे तर थोडं नंतर वाढवू शकतो आपण. त्याचबरोबर इथे आहे एक मोठा चमचा घरगुती मसाला, इथे तुम्ही मिरची पावडर देखील वापरू शकता. अर्धा चमचा हळद. हे मिक्स करूया. एखाद मिनिटभर फ्राय करून घ्यायचं आहे. आता मसाले मिनिटभर फ्राय करून झाले, याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. बेसन याच्यामध्ये किती जिरेल त्या हिशोबात घालायचं. सो साधारण एक तीन मोठे चमचे मी घातलेला आहे आणि आपण हे मिक्स करून घेऊया. खूप बेसन बेसन किंवा खूपच कांद्याची पात असं नाही दिसलं पाहिजे. याच्यामध्ये अजून जिरेल बेसन. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साधारण एक सहा मोठे चमचे बेसन मी इथे वापरलेलं आहे. एक जुडी कांद्याची पात होती. आता हे मिक्स करून झालं की याच्यावर आपल्याला थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. असं छान एकसारखं करून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची आणि याच्यावर झाकण ठेवून आपण हे वाफवून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटं मी हे वाफवून घेतलेलं आहे. एकदा चेक करूया. मस्त हलवून घेऊया Zunka. अजून थोडं फुललं पाहिजे बेसन. आपण अजून झाकण ठेवून एक दोन मिनटं असंच ठेवून देणार आहोत. अजून एक तीन ते चार मिनटं झालेले आहेत, आपण चेक करूया. वाव, मस्त झालाय आणि मस्त सुटसुटीत देखील झालेला आहे, अजिबात चिकट नाहीये. जर तुम्हाला हे सुकं किंवा फुललं नाहीये असं वाटलं तर मग थोडंसं तुम्ही याच्यामध्ये पाणी शिंपडू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. मिक्स करूया आणि इथे आपला Kandapat Zunka बनवून तयार आहे.
तुम्ही बघू शकता अगदी मस्त मोकळा झालाय. तर इथे आपला छानपैकी Kandapat चा Zunka बनवून तयार आहे. तांदळाच्या भाकरीसोबत अगदी मस्त लागतो. तर या सीझनमध्ये नक्की बनवून बघा. आणि तांदळाची भाकरी कशी बनवायची याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर आहे. उकड न काढता अगदी सोप्या पद्धतीने आणि मस्त टम्म फुगणारी भाकरी कशी बनवायची ते देखील नक्की चेक करा. आणि हा Kandapat चा Zunka आणि भाकरी आणि त्यासोबत आहे इथे ठेचलेला कांदा, तोही पांढरा कांदा. सो हे कॉम्बिनेशन खूप जबरदस्त लागतं, नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर बाकी देखील रेसिपी आहे, झुणक्याची रेसिपी आहे, ठेच्याची रेसिपी आहे, सो नक्की चेक करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह. तोपर्यंत या सीझनमध्ये हा Kandapat चा Zunka नक्की बनवून बघा आणि
खात रहा.